आज रात्रीच चक्रीवादळ धडकणार. चक्रीवादळाने पूर्वोत्तर भारतामध्ये हाहाकार. महाराष्ट्रावरती काय होणार परिणाम? महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन कधी? तत्पूर्वी पेरणीयोग्य पाऊस शेतकऱ्यांना कधीपासून? या सविस्तर घेऊया बातमीचा आढावा. आज संध्याकाळपर्यंत ओडिसा, पश्चिम बंगाल या राज्याला चक्रीवादळाचा जोरदार तडाखा बसणार आहे. या भागातील एन डी आर एफसह संपूर्ण तुकड्या तैनात केल्या गेल्या आहेत. दुपारनंतरच या भागात अतिवृष्टीसह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. याचा परिणाम म्हणून इतर मध्य भारतावरती उष्ण लाटेचा प्रभाव जाणवू शकतो, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्रात देखील पुढील तीन दिवस उष्ण लाटेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये पाऊस कधीपासून? दरम्यान हवामान विभागाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये एक तारखेपासूनच मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होत आहे. हा पाऊस सर्वत्रपणे बरसणार आहे. तुफानी स्वरूपाच्या या पावसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. सात जूनपासून पेरणीयोग्य पाऊस करण्यासाठी शेतकऱ्याला पेरणीसाठी एक तारखेपासून हा आलेला पाऊस खूप महत्त्वाचा असणार आहे. एक तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत राज्यात मोठा पाऊस होणार असल्याची बातमी हवामान विभागाने दिली आहे. त्यामुळे एक, दोन, तीन, चार या तारखांना राज्यात तुफानी मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे शेतकरी राज्य आता सुखावला गेला आहे. परंतु पुढील तीन दिवस राज्यात उष्ण लाटेचा इशाराही देण्यात आला आहे. धन्यवाद.